शरद पवार साहेबांची राज्याच्या राजकारणात नवीन खेळी. Ahmednagar जिल्ह्यातील 5 उमेदवार ठरले. ज्येष्ठांना बाजूला सारून नवीन तरुणावर लावणार डाव. पहा तुमच्या मतदारसंघात कोण असेल शरद पवारांचा उमेदवार. लोकसभेत मॅजिक केल्यानंतर शरद पवारांनी आता विधानसभेचा बिगुलही वाजवलाय. सोमवारीच त्यांना त्यांच्या पक्षाला निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह कायम ठेवलं आणि त्याच दिवशी म्हणजे सोमवारीच त्यांनी सांगलीमध्ये त्यांच्या पहिल्या उमेदवाराची घोषणाही केली. रोहित पाटलांना त्यांनी कवठे महाकालचा उमेदवार म्हणून घोषितही केलं. आता रोहित पाटील हे फक्त 25 वर्षांचे आहेत. हा पहिला उमेदवार पाहता पवार साहेबांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय हे समजतं. आपल्या नव्या पक्षाची बांधणी पवार साहेब नेमकी कशी करणार आहेत याचा अंदाजही यावरून आपल्याला लावता येतोय. याच फॉर्म्युलाचा धागा पकडून आम्ही नगरमध्ये पवार साहेब नेमके कोणते उमेदवार देतील याचा आढावा घेतला. शरद पवारांचे नगरमधील उमेदवार कोण याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. मित्रांनो, मागील वर्षी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. 41 आमदारांचा एक मोठा गट शरद पवारांपासून तुटून अजितदादांकडे गेला. मात्र तरीही वयाच्या 83व्या वर्षी पवार साहेबांनी लोकसभेला किमया करून दाखवली. आता विधानसभा निवडणुकीतही शरद पवार आपली जादू कायम ठेवण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. कधी काळी बालेकिल्ले असलेल्या नगर जिल्ह्यातील लोकसभेच्या दोनही जागा जिंकून आणत पवार साहेबांनी आपली ताकद दाखवून दिली. आता Ahmednagar जिल्ह्यातील 12 विधानसभेतही ते मॅजिक करण्याच्या तयारीत आहेत. Ahmednagar जिल्ह्यात 12 मतदारसंघ येतात. आता महाविकास आघाडीच्या संभाव्य जागा वाटपामध्ये राहुरी, कर्जत जामखेड, पारनेर या हक्काच्या 3 जागांसह शेवगाव पाथर्डी व अकोला अशा एकूण 5 जागा शरद पवार गटाच्या वाट्याला जातील अशी शक्यता आहे. आता या 5 जागांचा जर आढावा घेतला तर जसं रोहित पाटलांना पवार साहेबांनी उमेदवारी जाहीर केली तसं नगर जिल्ह्यातील 5ही जागांवर पवार साहेब तरुण उमेदवार देण्याच्या शक्यता वाढल्यात. नव्या रक्ताला संधी देत पक्षाची पुनर्बांधणी करायची हे सध्या पवार साहेबांच्या डोक्यात असल्याचं दिसतंय. मागील 5 दशकांच्या राजकारणात शरद पवारांच्या डोक्याचा अंदाज कुणालाच बांधता आला नाही. स्वतः सुप्रिया सुळेही हे जाहीरपणे सांगतात आणि नितीन गडकरी यांनी देखील बऱ्याच भाषणात याचा संदर्भही दिलाय. आता त्याच शरद पवारांचा पहिला उमेदवार जर आपण पाहिला तर नवीन चेहरे घेऊन त्यांना आपल्या पक्षाची पुनर्बांधणी करायची असं स्पष्ट दिसतंय.
पवार साहेब अगदी 30-40तले युवा चेहरे घेऊन विधानसभेच्या रणांगणात उतरतील ही शक्यता आता वाढलेली दिसते. मागील विधानसभेला शरद पवार हे युवा चेहऱ्यांवर डाव लावतील याचा अंदाज रोहित पवार यांनी दिला होता. 28 जूनला प्रसारमाध्यमांशी बोलताना रोहित पवारांनी अजितदादा गटाचे 22 आमदार आमच्या संपर्कात आहेत असं सांगितलं होतं. मात्र त्यातील फक्त 10 ते 12 आमदारांनाच पवार साहेब बरोबर घेतील असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. आता अजितदादांसोबत गेलेल्या आमदारांचा विचार केला तर 41 पैकी 10 ते 15 आमदार हे 40च्या आतले आहेत आणि तेच आमदार कदाचित पवार साहेब सोबत घेतील असा अर्थ याचा लावला जाऊ शकतो. एकंदर रोहित पाटलांची उमेदवारी पाहता शरद पवारांना नव्या शिलेदारांवर विश्वास दाखवायचा आहे हे आता स्पष्ट झालंय. हे सारं पाहता आता नगर जिल्ह्यात पवार साहेब कुणावर डाव लावतील ते आपण पाहू. शरद पवार गटाकडे राहुरीची जागा जाण्याची शक्यता आहे. तेथील आमदार प्राजक्त तनपुरे हे 47 वर्षांचे आहेत. शरद पवारांचा युवा नेत्यांवर निवडणूक लढवण्याचा प्लॅन पाहता यावेळी देखील तनपुरेंचं तिकीट फिक्स समजलं जात आहे. आता दुसरी जागा आहे कर्जत जामखेडची. तेथील आमदार रोहित पवार हे 38 वर्षांचे आहेत. त्यांचं हे तिकीट फिक्स समजलं जात आहे. शरद पवारांकडे तिसरी जागा जाणार ती पारनेरची. आता तेथे निलेश लंके हे आमदार होते, परंतु त्यांनी लोकसभेसाठी राजीनामा दिला. निलेश लंके हे 44 वर्षांचे आहेत. आता पवारांचा युवा चेहऱ्याचा शोध पाहता पारनेरमध्ये 40च्या आसपास असणाऱ्या राणीताई लंकेंच्या नावावर विचार होण्याची शक्यता वाढते. या 3 जागांशिवाय शरद पवार गटाकडे अकोल्याची जागाही जाण्याची शक्यता आहे. येथे अमित भांगरेंच्या नावाचा विचार होण्याची शक्यता वाढली आहे, कारण अमित भांगरे हे फक्त 30तले आहेत. आता शेवगाव पाथर्डीचा विचार जर केला तर शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून प्रताप ढाकणे यांकडे पाहिलं जातं. आता प्रताप ढाकणे हेच फक्त असे आहेत की ते 50तले आहेत, परंतु त्यांच्यासोबत असलेल्या तरुणांचा संच पाहता त्यांच्याही उमेदवारीवर नक्कीच शिक्कामोर्तब होऊ शकतं असं दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.